नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गुजरात सहलीचा तिसरा दिवस आणि आम्ही चाललो आहे Modhera Sun Temple आणि राणी की वाव पाटण या ठिकाणी भेट द्यायला. पण त्यापूर्वी आपण नाश्त्याला थांबणार आहोत अहमदाबादला आणि आपण अस्सल गुजराती पदार्थांचा आस्वाद घेणार आहोत.
घेतलं सगळं.
हळू. काय सांडलं?
कचोरी आणि समोसा. कचोरी समोसा. हे काय आहे? कचोरी आहे.
हम्म.
आहे का चांगलं?
अजून म्हणा.
कचोरी ही कचोरी याच्यात अं, काहीतरी रस्सा मिक्स केलेला आहे. वेगळी लागते टेस्ट, आंबट आंबट आहे थोडं. लिंब चिंचेचं पाणी आणि गोड पाणी टाकले होते आणि असंच दिलं त्यांनी. हा समोसा आहे, याच्यात पण सेम टाकलाय. समोसा ट्राय केला नाही आम्ही अजून.
हम्म.
विजयनं समोसा ट्राय केला. कसा आहे विजय समोसा?
समोसा छान आहे, थोडासा तिखट तिखट टाईप आहे, म्हणजे आपल्यासारखा गोड नाही आहे.
एवढंच बाकी आहे ना आपलं.
गाठी गाठी
निखिल, तू काय आणणार आहे? हे काय?
फाफडा राहिला. हे काय गाठी राहिले, गाठिया.
फाफडा, जलेबी.
ते खाली काय आहे?
निखिल, ए गाठिया गाठिया गाठिया
त्याच्या खाली आहे.
त्याला सांग गाडी.
राहिले.
गाठी आहे काय?
हे आहे फाफडा जलेबी, गुजराती आयटम. विजय खातोय समोसा.
आता आपण आहे अहमदाबादमध्ये, नाश्त्यासाठी थांबलो आहोत.
हे गाठी आहे.
मग फाफडा कुठे आहे?
फाफडा आता तळत आहे.
हा,
हे गाठी आहे.
हम्म.
तर आज आम्ही ऑथेंटिक गुजराती पदार्थ, स्ट्रीट फूड म्हणू शकतो, ट्राय करत आहे. आहे बऱ्यापैकी चांगले आहेत, म्हणजे अजून आम्हाला टेस्ट थोडीशी नवीनच आहे, पण खाऊ शकतो, म्हणजे तेच आपल्यासारखं नाही आहे.
थोडी डिफरंट आहे. गाठ्या पण चांगले आहे.
हा, आणि ये- येताना आमची गाडी चेक झाली, पोलिसांनी फार पॅकिंगच्या पासून सगळं तपासलं.
हे गाठी आहे.
तर हे ड्राय स्टेट असल्यामुळे इथं जोरदार चेकिंग सुरू आहे आणि तुमच्याकडे काही सापडलं तर तुम्हाला खूप मोठा फाईन भरू शक लागू शकतो, जसं की नऊ दहा हजार रुपये पण घेऊ शकतात, कारण पोलिसांची देहबोली बघून तसंच वाटत होतं. पण आमच्याकडे काही नव्हतं, त्यामुळे आम्हाला काही त्याचं टेन्शन नव्हतं आणि आम्हीही व्हिडिओ काढला होता त्यांचं चेकिंग करताना, पण त्यांनी तो डिलीट केला त्यांच्या सेफ्टीसाठी. मग आता इथून मोढेरा जवळपास अडीच तास लागेल आणि तिथे पुढे राणी की वाव आहे. आता आम्ही नाश्ता करून तिकडे निघूया. सध्या आपण आलो आहोत मोढेरा मंदिरला, सूर्य मंदिर. आणि या मंदिराबद्दल माहिती इथं माझ्या मागे लिहिली आहे, आम्ही वाचले ती. लिहिलं आहे की कोणार्कच्या मंदिरानंतर सगळ्यात फेमस हे सूर्य मंदिर आहे, जे गुजरातची शिल्पकलाचं उत्कृष्ट उदाहरण आहे. आणि अकराव्या शतकात या मंदिराची निर्मा निर्मिती झाली आहे. पाटण शहरापासून तीस किलोमीटर आहे. तर सोळंकी नरेश भीमदेव यांच्या काळात या मंदिराची निर्मिती झाली आहे. आणि इथं समोर एक कुंड पण आहे, त्याच्यामध्ये जवळपास एकशे आठ मंदिरं आहेत छोटी छोटी. त्याच्यामध्ये गणेश, विष्णू, नटराज, शीतला माता यांच्या प्रतिमा आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू श- बघत आहात मंदिर. चला आपण आतून जाऊन आणि बाहेरून पण बघूया.
मोढेरा सूर्य मंदिर हे गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यातील मोढेरा गावात आहे. हे प्राचीन मंदिर सूर्यदेवाला समर्पित असून सुमारे एक हजार सव्वीस साली चालुक्य राजा भीमदेव प्रथम सोळंकी राजवंश यांनी बांधले आहे. नागर शैलीतील हे मंदिर अप्रतिम कोरीव कामासाठी प्रसिद्ध तर आहेच, पण मंदिराची रचना अशी आहे की सकाळच्या सूर्यकिरणांनी गर्भगृह प्रकाशित होते. मंदिरांचे तीन मुख्य भाग आहेत: गर्भगृह, सभामंडप आणि पुष्करणी. मोढेरातील सूर्यमंदिर हे कोणार्कच्या सूर्यमंदिराची प्रतिकृती आहे आणि कोणार्क इतकं भव्यदिव्य नाही आहे, पण इकडचं कलाकृती नश निश्चितच बघण्यासारखी आहे.